थोडी टोपी अशी लावी द्या खाली.
या दादा या.
तिकडे पहा, मोबाईलकडे पहा.
लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे.
सगळ्यात जास्त सत्कार आमच्या अण्णासाहेबांच्या काळात होत आहे.
माझी ओळख तर असेलच, उदय गोसावी म्हणून इथं पर्यवेक्षक म्हणून मी इथं कृषी विभागात काम करतो आहे. तर आज आपल्या या पाडळदे गावामध्ये ग्रामपंचायतीमध्ये आपण सर्वजण जमलात याबद्दल सर्वप्रथम मी कृषी विभागाच्या मार्फत आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मंडळी, इथं सांगायचं महत्त्वाचं, आपण इथं जमला आहात तर एक कृषी विभागाची एक छोटीशी योजना आलेली आहे. म्हणायला ती छोटीशी योजना आहे पण अत्यंत महत्त्वाची योजना आहे, जेणेकरून जे काही कृषी विभाग जो हायटेक होतो आहे आणि त्याबरोबर शेतकरी पण एक सुज्ञ होत चालला दिवसेंदिवस आणि प्रत्येकाकडे एक अँड्रॉइड मोबाईल तरी प्रत्येकाकडे आहे, बरोबर आहे ना? आणि ह्या अँड्रॉइड मोबाईलचा कशा पद्धतीने चांगला वापर करून घ्यावा हे कृषी विभाग वारंवार सांगताय आणि ते सांगतानाच त्या जोडीला जोड म्हणून कृषी विभागाने आता आपल्याला एक महाकृषी विस्तार AI app म्हणून दिलेले आहे. AI तुम्ही नाव ऐकलं असाल. आता आपले सरपंच साहेब सांगतायत की त्यांचा मुलगा पण IT मध्ये आहे आणि त्या ITचा उपयोग त्यांच्या ज्ञानामध्ये, कंपन्यांच्या ज्ञानामध्ये जसा होत असतो आणि त्याच्या वेगवेगळ्या उपयोगातून त्या कंपन्या त्यांचा विकास करत असतात, त्यांचा टर्नओव्हर वाढत असतो. तसंच त्या धर्तीवरच कृषी विभागाने पण शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून आणि शेतकऱ्यांचा फायदा त्या शेतीमध्ये कसा होईल या माध्यमातून किंवा कसा होण्यासाठी म्हणून एक कृषी महाविस्तार AI app काढलेलं आहे. या AI app जे आहे हे साधं प्ले स्टोअरवर आहे. जे प्ले स्टोअर आपण साधे जे लहान लहान मुलं मोबाईल गेम खेळतात बघा, साधे ऍप त्या प्ले स्टोअरवर असतं. तर ह्या AI ऍपचा उपयोग इतका मोठ्या प्रमाणात पुढे भविष्यामध्ये होणार आहे की तुम्हाला पेरणीपासून तर काढणीपर्यंत सर्व प्रकारचं तंत्रज्ञान तुम्हाला मोबाईलच्या एका क्लिकवर तुम्हाला माहिती विचारल्यावर सांगता येणार आहे. म्हणजे याच्यामध्ये खूप इंग्लिश बोलण्याची गरज नाही, खूप इंग्लिशची जे काही माहिती असणे गरजेचं नाही. तुम्हाला साधं मराठीमध्ये जर तुमचा फार्मर ID असेल, तुम्ही त्याच्यावर रजिस्ट्रेशन करायचं आहे. कोणाकडे नाही, समजा आपल्या गावचे फुलपगार साहेब असतील किंवा गावचं ज्याला साधा मोबाईल हँडल करता येतो त्याने ते ऍप इन्स्टॉल करायचं आणि तिथं त्याला फक्त मराठीमधून प्रश्न विचारायचे. मराठीमधून प्रश्न काय काय विचारायचे की माझ्या गावामध्ये आज संध्याकाळी पाऊस पडणार का? ते ऍप तुम्हाला सांगेल. ज्याला मराठीमध्ये वाचता येत नाही तिथं एक मोड असं सुद्धा आहे की ते तुम्हाला सांगेल की बोलून सांगा, वाचायची गरज नाही. ते तुम्हाला बोलून ते स्पीकरमध्ये सांगणार की तुमच्या गावामध्ये संध्याकाळी इतक्या इतका MM पाऊस पडेल किंवा पावसाची शक्यता आहे नाही आहे. तुम्हाला ते बाजारभाव विचारेल की माझ्या सोयाबीन पिकाला किंवा माझ्या कापूस पिकाला डिसेंबरमध्ये बाजारभाव असणार आहे का? साधं एका ओळीत विचारायचं, ते ऍप तुम्हाला सांगेल की डिसेंबरमध्ये कापसाला बाजारभाव हा असा असा असणार आहे. तुम्ही एक महिना कापूस पीक काढणीसाठी थांबवा किंवा तुम्ही कापसाच्या गाठी तुमच्या स्टोअर करून ठेवा. म्हणजे इतक्या पद्धतीने हे ऍप पुढे डेव्हलप झालेले आहे. आणि रोग आणि किडींचं तर आहेच की तुम्ही नुसतं त्या पानावर जरी क्लिक केलं की कापसाचं पान आहे, या पानावर जर क्लिक केलं की हा कोणत्या प्रकारचा रोग आहे, जसं आम्हाला विचारायचं की आम्हीही सर्वगुण संपन्न असतो कृषी विभाग, आम्हाला थोडंसं ज्ञानाचं लिमिटेशन येतं. मग एआय ऍपच्या माध्यमातून आपण पानावर जर क्लिक केलं तर ते तुम्हाला तो रोग आणि कीडचं ओळख तुम्हाला ते ऍप सांगेल की अमुक अमुक प्रकारचा की रोग आलेला आहे, लाल्या रोग आला आहे, की लाल्या रोग आलेला आहे, इतक्या इतक्या प्रमाणात त्याची तीव्रता आहे, तर तुम्ही भविष्यामध्ये त्याचा ह्या 15 दिवसात हा हा फवारा घ्या, ह्या फवारा घेतल्यानंतर त्याचा दुसरा फवारा हा घ्या. हे तुम्हाला ते ऍप स्पीकर स्वरूपात पण सांगणार आहे आणि लिखित स्वरूपात पण ते तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे अशा वेगळ्या पद्धतीने ऍप तुम्हाला या आपल्या शेतकऱ्यांना ही माहिती देणार आहे. तर कृषी विभागाच्या वतीने मी इथे 2 मिनिटं तुम्हाला हे आवाहन करतो की गावामध्ये हे भविष्यामध्ये तुमचा सप्ताह होईल कुठं, इव्हन तर मी एवढं पण सांगेल तुम्हाला, कुठं मरण धरण असेल किंवा आता हे पत्रकार बांधव आहेत आपल्या इथं आलेले आहेत, यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त प्रसिद्धी व्हॉट्सअप ग्रुपवर असेल, जास्तीत जास्त प्रसिद्धी द्या तुम्ही आणि शेतकऱ्यांना हे ऍप डाउनलोड करण्यास सांगा, जेणेकरून शेतकऱ्याचं पुढे जे काही येणारं जे काही पीक आहे किंवा जे काही सल्ले आहेत ते तुम्हाला या माध्यमातून मिळणार आहे. तर धन्यवाद. जर कोणाला काही शंका असेल, हा.
हे बघ, याच्या विषय असा आहे, हे महाविस्तार म्हणजे आर्टिफिशियल आता इंटेलिजन्स भरपूर लोक राहतात, पण ते आर्टिफिशियल इंटेलिजन्स कृषीमध्ये पहिल्यांदा हे ॲप आलेलं आहे.
<coughs> इंटेलिजन्स.
याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर याच्यात पीक सल्ला एक दिलेला आहे, नंतर त्या पिकाची SOP काय असते ते दिलेलं आहे. त्याच्यानंतर तुमची मृदा आरोग्य पत्रिका म्हणजे जमिनीची जी आरोग्य पत्रिका असते त्यानुसार तुम्ही कोणत्या पिकाला कोणतं खत वगैरे द्यायचे तुम्हाला माहिती आहे, आरोग्य पत्रिका काय असतं ते. नंतर खत मात्रा गणक म्हणजे कॅल्क्युलेटर दिलंय की खताचा डोस कसा द्यायचा काय, याच्याबद्दल कॅल्क्युलेटर दिलेलं आहे. समजा तुम्ही जर सांगितलं की मला 2 एकर कांदे लावायचे, तर माझं असं असं 2 एकर कांद्यामध्ये मी कोणते कोणते खतं घेऊ, तर हे तुम्हाला डायरेक्ट कॅल्क्युलेटर करून तुम्हाला कोणत्या कोणत्या वेगवेगळ्या खतांचा डोस जो असतो आपला, जे मिश्र खतांचा किंवा युरिया किती घ्यायचा, मिश्र खत किती घ्यायचं, हे त्याच्यामध्ये सांगणार आहे. त्याच्यानंतर हवामान जे बदलतं, हवामान आता सध्या बदलतंय, त्याच्या आधारे कसं शेती पद्धती करायची याच्यामध्ये सुद्धा ते आपल्याला सांगणार आहे. त्याच्यानंतर कीड रोगचा जो सल्ला आहे, जर आपण त्या ठिकाणी चॅटबोर्डवर आपण जर विचारलं तर आपण सध्या परिस्थितीमध्ये कांद्यावर काय कीड आहे किंवा कपाशीवर काय रोग आहे, हे जर तुम्ही त्या ठिकाणी विचारलं तर ते एक काही मिनिटात तुम्हाला ते उत्तर तिथं खाली देणार आहे. तर तुम्हाला एक करून दाखवतो. त्याच्यानंतर जे आता बाजारभाव मार्केट रेट आहे की मालेगाव बाजार समितीला किती रेट आहे, उमराण्याला किती रेट आहे, हे सगळे बाजारभाव त्या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे त्या ठिकाणी येणार आहे. त्याच्यानंतर डिजिटल शेती शाळा म्हणून एक ॲप आहे आणि एक गोदाम म्हणून आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं खाली DBT दिलेलं आहे, काही व्हिडिओ दिलेले आहेत. हे बा, खाली DBT दिले, व्हिडिओ दिलेले आहे. त्याच्यानंतर अवजार बँक आणि असं एक ते ॲप आहे. DBT मध्ये हा. ते बा, याच्यावर चॅटबोर्ड म्हणून एक हिरवं बटन आहे. याच्यावर चॅटबोर्ड जर मी तुम्हाला करून दाखवतो, मी कालच केलं होतं म्हणून तुम्हाला करून दाखवतो. एक अशा पद्धतीचं ऍप आहे. त्या ठिकाणी तिथं विचारा म्हटलेलं आहे बरं का.
प्रश्न विचारा.
प्रश्न विचारा. मग तिथं आपण प्रश्न विचारा जर आपण जर गेलो, मग तुमचा प्रश्न विचारा. मग आपण जर इथं जर विचारलं, कांद्याच्या रोपवाटिका संदर्भात मार्गदर्शन करावे. आता पहा, इथं मी कांद्याचं रोप जर टाकस ना, त्याला रोपवाटिका म्हणतं. ते कांदाना रोपवाटिका संदर्भात आम्हाला मार्गदर्शन करा. मग ते लगेच आपण जर इथं क्लिक केलं तर काही एक याच्यात खाली एक तुम्हाला बघा.
आता ही माहिती येते.
हे बघा, ते तिथं आहे ना, ते आता ते लगेच माहिती टाईप करता येते, लगेच माहिती येईल बा तुम्हाला खाली.
आता हे लिखित स्वरूपात येते, याच्यात अपडेट करून आता ते बोलण्याच्या स्वरूपात पण देणार.
आता येईल ते लगेच येईल.
एखाद्याला वाचायला थोडी अडचण येते ना, ते बोलेल पण ते अजून लगेच.
येते, येते.
हा.
येते, येते, येते. येईल ती.
हा.
तर
म्हणजे आपण थोडक्यात काय आहे, वाळीपाड्यात
फक्त तुम्हाला एक नम्र नम्र विनंती अशी आहे की जास्तीत जास्त चॅट बोर्डवर त्या ठिकाणी प्रश्न विचारा. तुमच्या ज्या शंका आहेत ना, कीड रोग संदर्भात असेल, बाजारभाव संदर्भात असेल, खताचं याच्या डोससाठी असेल किंवा जे काही शेतीच्या संदर्भात ज्या योजनांसंदर्भात असेल की अमुक अमुक योजना मला महाडीबीटी मध्ये कसा अर्ज करायचा किंवा काय करावं लागेल बुवा, या संदर्भात सगळी माहिती देत आहे. तर ते आता आहे ना, ते म्हणजे उत्तर देत आहे, 2 मिनिटात उत्तर येईल.
रेंजचा प्रॉब्लेम.
रेंजचा. हा बा, इथं आता इतकी माहिती आली आहे बा.
खिडकी उघडतो.
हे बा, कांदा रोपवाटी तयार करताना खालील गोष्टी लक्षात घ्या. कांदाचा रोपवाटिका उंच गादी वाफ्यावर तयार करा. वाफ्याची रुंदी 1 मीटर, रुंदी 1 मीटर, उंची 15 सेंटीमीटर असावी. जास्त पाणी वडना तर निंगी जाई आणि कमी पाणी मध्ये ते तग धरी, अशा पद्धतीने. नंतर कांदा बियाण्यांचे पेरणीपूर्वी बीज प्रक्रिया करा. हो, त्याच्यानंतर बियाणे पेरताना वाफ्यावर पाणी देऊन बियाणे पातळसर पेरावे. बियाणे पेरल्यानंतर वाफ्यावर हलके पाणी द्यावे. जास्त रासायनिक खते टाळा, सेंद्रिय खतांचा वापर करा. वाफ्यावर पाणी स्प्रिंकलर किंवा रेन गन वापरल्याने बी रुजण्यास मदत होते. शक्य असल्यास शेडनेट वापरा. उन्हापासून संरक्षण करा. वाफ्याच्या चारी बाजूने मक्याचे किंवा ड्रम सीड, ड्रम स्टिक म्हणजे शेवगा झाड लावा. तण नियंत्रण वेळोवेळी छाटणी करा. त्याच्यानंतर बरं का, इथं ऐका म्हणून येतं बरं का, ऐका. तिथं जर केलं ना आपण ऐका,
भागातील पुढील 5 दिवसांचा
हे बघ, दादांनी वापरायला सुरुवात करून दिलं. म्हणजे असं काहीतरी एक नवीन त्याच्यामध्ये आमची हा, असं काहीतरी नवीन आपल्या टेक्नॉलॉजी आली आहे.
चालू करत.
तर सर्वांनी आता म्हणजे जनरली आपला ग्रामीण भागामा ज्याला समजत नाही, ज्याला वाचता लिहिता येत नाही, त्याच्याकडे अँड्रॉइड मोबाईल आहे, तर प्रत्येकाने हे महाविस्तार ऍप डाउनलोड करून घ्या आणि त्याची कारवाई कशी करायची हे तुम्हाला पगार साहेब, फुल पगार साहेब, कसं चालू करायचं ऍप हे सुद्धा तुम्हाला त्याच्या सुद्धा संदर्भात ते टाकून देतील ते.
मोबाईल गेम खेळतो ते. टाकायचं आपलं फक्त. चालू होऊन.